आज आमच्याकडे दिवाळी आहे. स्वप्नील हार बनवून राहिला आहे, लावून राहिला आहे दाराला. चला आता मी हे चवळीची भाजी आणली आहे स्वप्नीलनी रात्री, तर तोडून ठेवते. आज आणि उद्या मला 2 दिवस सुट्टी आहे, जायचं नाही आहे EECP सेंटरला. आज आणि उद्या तिथे सर्वांना सुट्टी दिली डॉक्टरांनी. दरवाजाला पण लावले आहे आणि इथे पण तोरण लावले छान. आजच पूजा करत आहे स्वप्नील म्हणत की आजच करू बा, उद्या 5 वाजेपर्यंतच अमावस्या असल्यामुळं आजच करू बोलत आहे. छान मंदिराला पण सजवलं स्वप्नीलनी. प्रांजू आणि स्वप्नील पूजेचं सामान आणण्याकरता गेलेले आहेत. लक्ष्मी वगैरे बाकी सामान तर आणलेलं आहे. प्रसाद लक्ष्मी वगैरे आणायला गेलेले आहेत. सोबत रुही पण मागे लागून गेली. माझ्या सकाळपासून खूप पायाचा त्रास वाढलेला आहे. एका पायाने खाली बसता उठता येऊन नाही राहिला, चालताना पण खूप त्रास होऊन राहिला. एक जाते तर एक बिमारी पैदा होऊन राहिली आहे माझी, त्याच्यामुळं मला टेन्शन येऊन राहिलं आहे आता. आज तर पायाने उठता बसता मुद्दामच येत नाही आहे. आज आणि उद्याला मला सुट्टी आहे, परवा जायचं आहे तिथे मशीन घेण्याकरता CCCEECP कॅम्पला. नको खोड्या करू.
इकडे बघ.
छान आमच्या रुहीसाठी फ्रॉक आणला होता, आज रुहीने घातला. खूप हां, सगळ्यांना Happy diwali म्हण.
Happy diwali. सगळ्यांना Happy diwali.
हां, आमच्याकडे आज दिवाळी आहे म्हणा.
आमच्याकडे आज दिवाळी आहे.
आता मी नवीन नवीन फ्रॉक घातला,
आता मी नवीन नवीन तुला.
आता आमच्याकडे फटाके बिटाके फोडणार.
हाव.
हां म्हण पुन्हा सगळ्यांना happy Diwali,
Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali. या म्हणा आमच्याकडे दीपावलीला
या आमच्या घरी दिवाळीला नाश्ता करा, जल्दी आओ.
नाश्ता करायला. <laughs> बघा पूजा वगैरे मांडलेली आहे.
तिचे बाल मस्त वाटत.
आता पूजेची तयारी चालू आहे. प्रांजूने छान पूजा मांडली आहे.
आम्ही
छान मस्त अशी लक्ष्मी आणलेली आहे आमच्याकडे.
फटाके फोडला.
हे घे, घालून घे. तोडताना नको करू.
हे कोणाच्या आहे? हा.
उभे करचे.
तिला कालो कालो दिवाळी हो गई.
चला, सगळ्यांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत. रुहीची पण झाली आहे, स्वप्नीलची झाली आहे, रुहीच्या आजोबाची, आणि बाहेर पण छान सजवलं आहे.
ए ए तू नहीं तैयार हो गया. एक बार ना तुझं ना तुला तयार होतं ना.
मस्त दिवे गिवे लावले. काही काही लोकांकडे उद्याला आहे दिवाळी, पण आमच्याकडे बाहेरच आजच करत आहो आम्ही, कारण आज आहे म्हणतात, उद्या 5 वाजेपर्यंतच आहे.
कच्ची ना
हे 2-3 डबे दोन.
बॉक्स नको, थोडीशी समजा. बॉक्स आहेच नाही वाटते, चिव्यानच नाही ना.
अंडा.
चला, आता रुहीच्या मम्मीचा मॅचिंग मॅचिंग कलर झालेला आहे, है ना?
बाबा बाबा फटाके आणा, ते थेरीवर फटाके आणा.
रू रुहीच्या मम्मीचा आणि रुहीचा मॅचिंग मॅचिंग कलर.
फटाके पूजा उद्या नंतर.
काय होऊ दे ना
ते
काला ना.
चांगला आहे ना रू?
पापा जाते.
झालं उद्या.
रुही, ए रुही, म्हण मॅचिंग मॅचिंग, मम्मीचा आणि माझा मॅचिंग मॅचिंग
मम्मीच्या माझी मॅचिंग मॅचिंग चिंग झाला.
चिंग झाला म्हणा.
ते खुल्या ह्याच्यात पाहिजे, इथं जागाच नाही.
हा, इथं जागाच नाही. आता प्रांजू आणि स्वप्नील आणि रुही खाली फटाके फोडून राहिले आहेत. माझ्या पायाचा खूप त्रास आहे, सकाळपासून उभं पण नाही राहतात, बसता पण येत आणि चालता तर येतच नाही आहे, म्हणून मी बसलेली आहो. बघा फटाक्यांचा आवाज. स्वप्नील आणि प्रांजू फोडून राहिली आहे खाली छानपैकी. आमच्या एरियामध्ये जास्तीत जास्त उद्याला आहे, फक्त आम्ही 4-5 घरीच आज केलेलं आहे. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.